मुंबईत काल झालेल्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री होण्याची इच्छा व्यक्त केली होती. मलाही मुख्यमंत्री व्हावं वाटतं, पण कुठं जमतंय, कधी ना कधी तो योग येईल, नाही असं नाही. ममता बॅनर्जी मुख्यमंत्री झाल्या, जयललिता या स्वतःच्या ताकदीवर राज्य चालवत आहेत. अजित पवार यांच्या या विधानानंतर अनेक राजकीय चर्चांना उधाण आलंय. त्याच दरम्यान शिंदे गटाचे मंत्री आमदार भरत शेठ गोगावले हे आळंदी येथील कार्यक्रमाला आले होते. त्यावेळी त्यांना अजित पवार यांनी मुख्यमंत्री पदासाठी बाबत इच्छा बोलावून दाखवली. त्यावर भरत शेठ गोगावले काय म्हणाले पाहूयात.
अन्यथा होऊ शकत.
अजितदादा म्हणतात की मलाही मुख्यमंत्री व्हावं वाटते, आज न उद्या होईल, असं योग येईल.
आणि आज माझा योग येईल असं म्हणून.
आज सूचक वक्तव्य केले, नक्की पुढचे मुख्यमंत्री असतील ते.
<clears throat> राजकारण आहे, खेळामध्ये आणि राजकारणामध्ये कधी काय घडेल कोण सांगू शकत नाही आहे. सकाळचा माणूस दुपारी कुठं असेल आणि दुपारचा संध्याकाळी कुठं असेल हे सांगू शकत नाही. क्रिकेटचा खेळ मैदानात जिंकता जिंकता हरलेत आणि हरता हरता जिंकलेत, म्हणून आम्ही उदाहरण देतो की खेळ आणि राजकारण हे असं वातावरण आहे. आणि अजितदादांनी जे काय वक्तव्य केले ते आता त्यांना सहा तारखेला कदाचित आम्हाला चोंडीला कॅबिनेट मंत्री आहे तेव्हा आम्ही विचारतो, त्यांनी कुठल्या ज्योतिषाकडे किंवा कोणाकडे काय जर पाहिलं असेल तर आम्हाला विचारावं लागेल. कारण पहिले युती जर कुठली झाली असेल तर ती शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी, आणि नंतर मग ते तिसरा भिडू आम्हाला येऊन मिळाले वर्षभरानंतर, हे त्यांना पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे ठीक आहे, इच्छा प्रकट करणं हे काय कोणाची चुकीची अवघड बाब नसावी, परंतु आत्ताच आम्ही काय सांगू शकत नाही आहे.
संजय राऊत सातत्याने अमित शहा यांच्या राजीनाम्याची मागणी करत आहेत. यापूर्वीही अशा घटना घडल्यानंतर राजीनामा देण्यात आलेला आहे. तर त्यांनी म्हटलेलं आहे, काय तुम्हाला
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे संजय राऊत ही वाजती घंटा आहे आणि सकाळचा भोंगा आहे, त्याच्यामुळे त्यांना नवनवीन काहीतरी कृत्य काढल्याशिवाय तुम्ही पण त्यांना काय विचारत नाहीत, कारण तेच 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 म्हणून ते रात्री झोपेमध्ये आयडिया करतात की उद्या काय बोलायचं, कोणावर बोलायचं, काय बोलायचं हे ते ठरवतात. आता परवा माझ्यावरती पण बोलले, तर ते आम्ही एवढं काय मनावरती घेत नाही आणि कोणच आता घेत नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाने माजी मुख्यमंत्र्यांचा जो सत्कार ठेवण्यात आले, त्यात अमित शहांचा सत्कार होणार आहे. मात्र शिवसेनेने कुठेतरी विरोध दाखवला की अमित शहा हे महाराष्ट्रातले तीन पक्ष चालवतात, भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना, त्यामुळे आम्ही त्यांच्या सत्काराला जाणार नाही.
संजय राऊत
संजय राऊतांनी हे टीका केली आहे.
का आता आम्हालाही कल्पना नाही. आणि संजय राऊत किती काय बोललं त्याला कोण काय किंमत देते हे हल्ली महाराष्ट्राच्या जनतेने ठरवलेलं आहे की आता बस झालं, कारण त्याचं तेच तेच रडगाणं असतं. परंतु ते जावो येवो ना येवो हे आम्हाला काय माहिती नाही, परंतु महायुतीने जर काही ठरवलं असेल तर ठरवलं.
पण ते तीन पक्ष चालवतात असं बोलतात ते की शिंदे, शिवसेने, सेना, राष्ट्रवादी आणि भाजप हे अमित शहा स्वतः चालवतात.
अमित शहा तिन्ही पक्ष चालवतात MAHARASHTRA त, सेना, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप.
म्हणजे कुठंतरी.
कदाचित त्यांचा आता जय महाराष्ट्र होत आलेला आहे. आमचा पक्ष एकनाथ शिंदेसाहेब चालवत आहेत, अजितदादांचा ते चालवत आहेत, भारतीय जनता पार्टीचा मोदी साहेब, अमित शहा आणि ते लोक आहेत. आमचा पक्ष इतर कोणी चालवण्याचा काही प्रश्न येत नाही, येणार पण.